बीडमध्ये लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या जयंतीचा उत्साह पाहायला मिळतोय. annabhausathenच्या प्रतिमेची हत्तीवरून मिरवणूक काढण्यात येते. annabhausathe यांना भारतरत्न पुरस्कार देण्याची मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे.
हत्तीवरून annabhausathe यांच्या प्रतिमेची ही मिरवणूक काढण्यात आली आहे. अतिशय स्तुत्य उपक्रम बीडमध्ये या जयंतीनिमित्त राबवण्यात आले आहेत. अगदी बिंदुसरेचं पात्र असेल, त्याची स्वच्छता असेल किंवा सामाजिक उपक्रम असतील, हे देखील राबवण्यात आले असून आज आपल्यासोबत या जयंती समितीचे जे मार्गदर्शक आहेत, अध्यक्ष आहेत, ते सुद्धा आहेत. काय सांगाल, नेमकी काय संकल्पना आहे, कशा पद्धतीने ही सगळी जयंती आयोजित केली आहे?
लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांची 104वी जयंती महाराष्ट्रात साजरी होत आहे आणि त्याच पद्धतीनं Beed जिल्ह्यातही सत्यशोधक साहित्य सम्राट गौरव महोत्सव आम्ही या Beed जिल्ह्याच्या वतीने आयोजित केला होता. त्याच्यामध्ये नदी स्वच्छता अभियान आम्ही या कार्यक्रमाच्या माध्यमातून घेतलं, जयंतीच्या माध्यमातून घेतलं आणि आज हत्तीवरून annabhausathenची साहित्य दिंडी आम्ही काढत आहोत. annabhausathenचं जे साहित्य आहे, कादंबऱ्या आहेत, कथा आहेत, या सगळ्या आम्ही पालखीमध्ये ठेवून हजारोच्या संख्येनं Beed शहरामधून हत्तीला घेऊन ही मिरवणूक, जंगी मिरवणूक, साहित्य दिंडी म्हणून आम्ही Beed शहरामध्ये काढत आहोत. आमची मागणी आहे की annabhausathena Bharat Ratna मिळावा यासाठी आम्ही annabhausathe, आम्हाला 2-4 जणांनी पत्रकारांनी प्रश्न विचारले की annabhausathena Bharat Ratna कोणत्या मुद्द्यावर द्यायला पाहिजे, तर annabhausathena Bharat Ratna मिळावा याच्यासाठी त्यांच्या नावाचा उल्लेख नाहीये अशा पद्धतीनं आम्हाला वारंवार वल्गना केली जाते. म्हणून जेवढ्या जास्त पद्धतीनं आणि मोठ्या पद्धतीनं annabhausathenचा महोत्सव या महाराष्ट्रामध्ये साजरा होईल यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
उदय नागरगोजे, pudhari news, Beed.